ते कसं लग्न होणार आहे काय पाव लग्न दिसतं इथं, मंडप बिंडप लागलेलं दिसतं, तिथं लग्न आहे. गर्दी गर्दी इथं भरपूर आले बाबा. हे गाईज, गुड इव्हनिंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहात? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. बाकी ठीक आहे. सध्या तर आहे मी आता दुकानात. आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या आपल्या सगळ्या फॅमिली परिवाराला हार्दिक शुभेच्छा. एवढंच म्हणायचं की जे आता काय आहे, आता हे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये रामासारखं तर कोणच राहत नसतं, त्यामुळे काय विषय नाही. पण जेवढं प्रयत्न करताय तेवढं तर करत राहा, चांगलं कर. कारण का जे जी कर्माचे फळ आहे ते येतच आहेत, जसे कर्म तसं फळं येतच आहे, त्यामुळं काही विषय नाही आहे. त्यामुळे जेवढं चांगलं कर्म करताल तेवढंच कर्म चांगलं, म्हणजे काय म्हणतात ना, जेवढं कर्म चांगलं तेवढं फळ चांगलं मिळेल. बाकी ठीक आहे, चला आता निघायचे मला शूटला. आणि शूट आहे सरफवाडीला, निमगावच्या अलीकडं. म्हणजे परवा दिवशी आपण ज्या दोन दुई मागच्या दोन तीन ब्लॉक मागे पाठीमागं जर बघितलं असेल तर मी निमसाखरला गेलतो, त्याच्या अलीकडंच एक सरफवाडी गाव आहे, म्हणून तिथं जायचं आहे आता. तर चला जायचंय. आणि बाहेरचं जर वातावरण बघितलं, असं वातावरण झालंय वादळ पावसाचं भयंकर, जास्त उकडायला लागलेलं आहे. आता सगळं मी सेटअप वगैरे सगळं तयार केलेलं आहे, बॅग वगैरे सगळं बांधलेलं आहे गाडीला, ट्रायपॉड वगैरे सगळं बांधलेलं आहे. तर चला, सूरज बी रेडी आहे, सूरज बी ready, bag ready, camera bag ready. चला, तर उशीर जर झाला जर उशीर जर झाला तर उशीर जर झाला तर एक टॉवेल पण घेतलेला आहे ना, एक शर्ट पण घेतलेला आहे. उशीर झाला तर तिथं मुक्काम करता येईल, जर नाही जास्त नाही उशीर झाला तर घरी येईल. चला, कारण का एका एके काळी मी बारामतीहून सुद्धा घरी आहे, पन्नास पन्नास किलोमीटर घरी आलेलो आहे रात्री एक एक दीड वाजता. त्यामुळं का असं वेगळं वाटत नाही. पण सकाळी लवकर उठून जावं लागतं परत, आणखी पार्टीचा फोन असतो, आठ वाजेपर्यंत या, <laughs> सात वाजेपर्यंत या, काय असलं असतं तिथं जाऊन मान उरकत तर नसतं काहीच आहे, पण फोन मात्र चालू असतात, ये लवकर ये लवकर ये लवकर. त्याच्यामुळंच नको वाटतं. बाकी ठीक आहे, चला. जास्त उशीर झाला तर तिथे काच मुक्काम करायचा, आणि नाही उशीर झाला तर लवकर निघायचं घराकडेच. बाकी ठीक आहे, चला गॉगल घेऊया आणि निघूया. बाहेर बघितलं वातावरण बघा सगळं, कुठं सगळं आभाळ आलेलं आहे, सगळं सगळीकडं आभाळ आलेलं आहे, काळं भंगारा झालेलं आहे. अजून तर एवढं काय काळं भंगारा झालं पण झालेलं आहे. चला निघायचे, रेडी, बॅग बिग सेटअप, चलो निकले. चला निघूया.
जय श्रीराम. वातावरण असलो गरम आहे ना, वातावरण सगळं सगळं गरम गरम जार लागते, अशी ऊब लागते ऊब गाडीवर. गाड्या किती पकडलेल्या आहे, चेकिंग चालू आहे कारण का इलेक्शन जवळ आले ना, त्याच्यामुळं इथं प्रत्येक वर्षी असं इलेक्शन असलं की असं असतंय. चौकशी पॉईंट चालू. सूर्य पण इथं गाड गेलेला आहे, त्यामुळं सूर्यदेवाचं पण काय आगमन नाही, कारण का आता आता कुठं कुठं तरी थोडं थोडं ऊन दिसायला लागलेलं आहे. पुढचा व्ह्यू काय जबरदस्त दिसतोय राव, एक नंबर आहे. अय टरक बघा आता ह्या साईडला कसं वातावरण, इकडल्या साईडला बघा सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे त्या साईडला. आणि इथंच बघा सूर्याचं त्या गाडून तसा आणि ऑरेंज ऑरेंज कलर झालेला आहे सगळा. आणि किरण बघा, ती सूर्य तर दिसत नाही पण किरण कशी खाली दिसते या सोन्याच्या टा उजव्या हाताला, म्हणजे काय जबरदस्त दिसतंय, एक नंबरच. आलोय आता सोनाईच्या जवळ, तिथून पुढं अजून एक निमगाव पाच सात किलोमीटर निमगाव, आणि तिथनं Sarafwadi एक दहा किलोमीटर जवळजवळ आलोय आता. कारण का तिथनं भीमानगरवरनं चव्वेचाळीस किलोमीटर दाखवत होतं, हा चव्वेचाळीस किलोमीटर दाखवत होतं, त्यामुळं अरे कुत्रं मेलं रे आत्ता, कुत्रं मेलेलं आहे आता, आत्ताच मेलेलं दिसतंय, एका धडकेत गेलेलं कुत्रं. सोनाईचं गेट काय जबरदस्त दिसतंय राव हे. मागच्या व्हिडिओमध्ये पण केलं ते. वरचा आहे ना हो ह्या रोड जाणार वरनं तो रोड होता, तिथून आता हे तो खाली घेतलेला आहे, एवढी हाईट कमी केलेली आहे रोडची, I level maintain केली, I level. तरी काय केलेलं नाही, उतार एवढा सगळा काय निघलेला नाही, उतार अजून आहेच आहे.
भरपूर उतारे भरपूर. पिंडीच्या गाड्या कच्चा माल घेऊन आले असतील. पेंट तयारीची कंपनी तो का तिकडं पलीकडे पेंट पेंट तयार होती त्या कंपनीमध्ये. अरे वा, इथं काय लावले? ड्रॅगन फ्रूट लावले, ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन फ्रूट लावले, ड्रॅगन फ्रूट. आता मागे जी ट्रॅक्टर होता ना त्यामध्ये माती भरलेली होती आणि मातीवरनं झाकली, पण ज्या साईडनं पडती ना माती डोळ्यात गेली, बेकार डोळ्यात गेली रो, मस्त गॉगल असून डोळ्यात गेली. असं डोळ्यात आता कच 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 त्यांना दुखतंय डोळ्यामध्ये, पण काय करायचं. ट्रॅफिक डिव्हिजन ब ब ब ब ब ब ब हो. आता चला इकडून जाणार आहे आता, एकट्याला काय जमायचं. आलो आता निमगावमध्ये, म्हणजे पोचलोय. आलो म्हणजे म्हणण्यापेक्षा पोचलोय. ओ नो, आणि गर्दी असली रोडवर तर काय ब्लॉक करता येणार नाही. काय ना, हेल्मेट घेतल्याशिवाय काय मार्ग नाही, हेल्मेट घ्यावाच लागेल आपल्याला, त्याशिवाय मला काय आता करायला जमणार नाही. मोठं ब्लॉगच काय करता येणार, त्या हेल्मेटमधनं काय आवाज आहे ना व्यवस्थित, कर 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 आवाज येतो. माईक मस्त चांगले आहेत आता, चांगले. अरे गर्दी तर भरपूर आहे रोडवर, ठेवावं लागेल मला माईक, आपला कॅमेरा. आता लागलो सराफवाडी रोडला, आणि सराफवाडी रोडला लागलोय खरं, पण इकडं बघितलं काय राव बगाडा चालू झालाय, पाणी नाही, धान वाळून चाललेली. अरे बापरे, गतिरोधक. रोड चांगला झालाय. मागच्या एक साधारण एक दीड दोन वर्षापूर्वी आलतो, एक दीड वर्षापूर्वी आलतो, त्यावेळेस रोड इतका खराब होता, पण आता हा रोड चांगला केलाय, म्हणजे डेव्हलपमेंट व्हायला लागली, पण बगाडा भरपूर झालेला आहे, पाणी नाही.
डाळिंब लावलंय, डाळिंब खराब झालं. पिटकेश्वर गाव आलंय, पिटकेश्वर. आणि इकडून काठीला जातो रोड, हा हा काठीला जाणार रोड. बजरंगबलीचं मंदिर दिसतंय, पिटकेश्वर गाव संपलं गाव. बारीक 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 गतिरोधक आहेतच, लय गाय आहे त्याकडे. इकडल्या लोकांकडून जनावर मात्र भरपूर आहेत. फायनली पोहोचलो आहे आपण सराफवाडीमध्ये. आणि सराफवाडीमध्ये पोहोचताच अशी गावं चालू झालेली आहेत. आणि गावं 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 मोठे अशी. आणि जाधव फोटो स्टुडिओ आलो तर मित्राचं दुकान बंद, तानाजी रमेश जाधव. आता फोन करावा लागेल. आणि काय असला वारा सुटलाय, पानं सगळी गळायला लागली हे झाडाची. ते नारळ झाडा भाव कशी फिरते.
माझं लक्ष गेलं नाही. माझं लक्ष गेलं किती वाजता? दुपारी बाराला. असं ह्याच्यावर बाधा होतो आईला म्हणजे काय झालं यार, बघतोय तर ऑइल सांडलंय.
कसलं वातावरण झालं काळं मग पावसाचं वातावरण चालू झालं. बारीक चिरचिर चालू झालं, बारीक चिरचिर पाऊस, बारका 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 पाऊस चालू झालाय. जो विजा लावते ते <laughs> भयंकर विजा लावते ते, चमकते ते अवकाळ गाबन चमकला कुठेतरी. हो का वर चमकले, इथंच कुठेतरी चमक. चला इथं यात्रा चालू आहे, गर्दी आहे, गर्दी गर्दी इथं भरपूर आले बाबा. चला आता शूटला चाललोय, म्हणजे जिथं शूट आहे तिथं त्या लोकेशनला चाललोय. मित्र पुढे चालतोय. वातावरण असलं क्लायमॅक्स बेकार झाले ना. ह्या साईडने बघा, इकडं काहीच नाही, पण ह्या साईडला बघा कसलं आभाळ आलंय. का काळ भंगार आभाळ दिसतंय ह्या साईडने, पण ह्या साईडने काहीच नाही. हो काय सुद्धा दिसना इकडं. हो इजा कसल्या लावते ते. कसं लग्न होणार आहे काय, पाऊस जर आला तर लईच बेकार कंडिशन होणार आहे. मी तर काही नाही. हा पाऊस पडतोय राव कुठेतरी, मातीचा वास आलाय, काय जबरदस्त वास आला मातीचा. गार वारा सुटला म्हणजे पाऊस इथं कुठेतरी पडतोय.
जवळपास इंदापूरच्या आसपास, इंदापूरमध्ये पाऊस पडत असणार आहे. कसलं काळं भंगार आभाळ आलंय. ओय इजला होते ते, इजला होते ते. <laughs> आणि लोकेशन असलं आहे डेंजरस. अंधारचं काय दिसत नाही बरं का तुम्हाला, दिसतंय का नाही काय माहित, पण हो हा जिथं आता वाजलंय ना तिथं आहे लग्न, हंड्रेड पर्सेंट तिथंच आहे. हो का हीच कसली होती जर नशीब आवाज ये नाही, तसल्या आवाज कडकड्याने इजा असले ना अंगा अंगावर कसला काटा फुटतोय, दचकतोय माणूस डायरेक्ट त्याच्यावर दचकतोय. हो हो का आहे का हो का, इकडे एकदा चमकली इकडे एकदा चमकती या. बघतोय एकदा प्रयत्न करून, पण काय मॅनेज व्हाय नाही. हो का आहे का, हो अंगावर काटा फुटला राव, चक्क अंगावर काटा फुटलाय माझ्या. बारीक चिरचिर पाऊस पडतोय आहे, बारीक बारीक चिरचिर पाऊस पडतोय आहे, बारीक बारीक, पण काय चला. इथं लग्न दिसतंय, इथं मंडप बिडप लागलेलं दिसतंय, तिथं लग्न आहे. हा नियोजन दिसतंय तिथं, इथनंच जायचं दिसतंय. हो कसली चमकली बेकार. चला ही आहे नवरदेवाचं घर. अजून काय उरकाउरकी चालू झालेली नाही, अजून बामण काका पण आले नाहीत. आता उद्याच्याला लग्न इथनं परत हॉलवर येते आणि आता हे हळदी इथं नवरदेवाच्या घरी येते. त्यामुळं आता सध्या तर काय तर इथल्या हेच कार्यक्रम आहे सगळा. बघू जसं होईल तसं तसं करूया. आता शेत उरकाउरकी चालू आहे, आता अशी बामण आलेले आहेत. बामण काकाला खुर्ची लागते, त्यामुळं काकांना आता खुर्ची बसूनच काम करणार आहेत काका. काका जायचं आहे सगळं इथे मिळतंय काकाला, खुर्ची बसून काकाचं नियोजन आहे. होय हा हे तयारी जर अजून मांडलेली, हे तर अध्यक्ष आमचे सगळं जोडदाराचं हे मांडलेले, हे वगैरे हे लाईट पण लावलेले आहेत. हे सगळं कुठं नाही झालंय, हे सगळ्या हे बाया बसलेल्या आहेत तिथं, हे त्यांचं सगळं नियोजन आहे. झालं तर हे आता हे जोडदार, हे आमचे जोडदार आहेत. होय जोडदार कधीवर काय ते काय कोणाचं टायमिंग आहे काय माहिती आता हे. हा कोण आहे तवा
टाकायला
हा तर तुम्ही पण कधी कधी येत नाही म्हणलं, चला आपण पण घ्यावं म्हणलं तुम्हाला. तर चाललंय म्हणलं तरी तुम्ही बघत नाही का व्हिडिओ?
नाही, मी मला वेळच भेटत नाही सगळं.
आता माझे जवळजवळ होय गेले आता तुमच्या कामामुळे. हा तुमच्या कामामुळे भेटत नाही का?
नाही नाही, हा घरच्या
मग तसंच असतं ना, मग ते कामामुळे तरी भेट भेटायला पाहिजे ना. आता माझं तर कसं असतं माहिती आहे का, डेली ब्लॉग करतोय ना मी कधी मध्ये. हो, वाऱ्याने चटई सुद्धा उडते तिथे <laughs> असली परिस्थिती. आणि वारं असलं सुटलेलं आहे, भयंकर वारं सुटलेलं आहे. तिथं बघा समोर तिथं झाड कसलं हललंय नारळाचं, हे वारं सुटलेलं आहे. ते बघा कशी झाड हलते ते. तिथे सीताफळाची झाड आहे ती. भयंकर वारं सुटलंय. पावसा पाण्याचं परत वातावरण आहे का नाही, पावसा पाण्याचं वातावरण.
दुबईला आलोय आपण.
हा दुबईला तर सगळं वारं वारं सुटलंय.
ह्याला पण होता शेअर चॅटला.
होय, मग तिथं दुबईमध्ये तर लय पाऊस पडलेला आहे बेकार झाड. कारण मागच्या पा युट्यूबरने पण टाकलं होतं, ते पण बघितलं होतं, ते पण पाऊस आहे. आणि आता ते सगळं पण दुबईमध्ये पाऊस व्हायला लागले, पण तिकडं सगळं वाळवंट असलं तरी पण पाऊस पडतोय तिकडं. आपल्या महाराष्ट्रात पण आता सगळं व्हायला लागले, चक्रीवादळ हे सगळं यायला लागले आता सगळं, आहे की नाही? आणि हे म्हणतात ना मरा हा, पण आता मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का, अवकाळ गाब नाही आपल्या.
असं पाऊस पडल्यावर पावसाळ्यात काय पाऊस.
चला आता शूट झालेलं होतं आणि आता गाडीवर परत उशीर झाला. मग म्हणलं आता जरा कटा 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 जावं पडा पडा पडा. पण म्हणलं आता थोडासा ब्लॉक करावा, अंधार पण लय झालेला. आता जवळ जवळजवळ पावणे बारा वाजलेले आहेत, पावणे बारा वाजले आणि आता इथनं काटीमध्ये आलो आणि काटीमधनं वडापुरी, वडापुरी ते इंदापूर, इंदापूरपासनं आपलं गाव. त्यामुळं जरा चला जाऊया जरा जरा सान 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 करत जाऊया जरा.
फायनल आलो बाबा वडापूरमध्ये. आता इथं येते आता म्हणलं का जाताना लोकर आपण इथं बघितलं, इथं यात्रा दिसते, पण यात्रा पण झालेली दिसते. कारण का इथं पुढं घाण तर इतकी झालेली बघा ना, इथं किती मंदिरापाशी घाण झालेली. काळ भरून आता यात्रा इथं. आणि आता इथून पुढं यात्रा चालू असतात. आणि आमची या गावात यात्रा पण आता वीस तारखेला म्हणजे एकोणीस तारखेला आहे शंभू महादेवाची. त्याच्यामुळं असे आणि इथं पण बघितलं सगळं किती घाण दिसली होती तिथं, म्हणून म्हणलं आता बघावं, करत नाही ती घाण, काढत नाही ती. ॲक्च्युली काय आहे ते सगळं जिथले तिथं सगळं झालं पाहिजे ना. तर आता इथं ब्रिज पण चालू आहे आता. हा हे वडापुरीचा ब्रिज आहे, इथून पुढं सगळं चालू होणार आहे. आणि आता आपण आता मेन हायवेला लागलो आहे. आणि इथून पुढं पण आता ॲक्च्युली हवे पण आता इथं वडापुरी इथं ब्रिज बांधलेला आहे. आणि काय ही इथं जी वळण आहे वडापुरीचं, आता ही उद्याला आता इथे अंधारात काय तुम्हाला दिसणार नाही, पण एक सांगतोय तुम्हाला, आपल्याला डायव्हिजेशन केलं आहे. हां, इकडं काहीतरी तमाशा दिसतोय, इकडून जायचंय आपल्याला, तमाशा आहे, इकडून जायचंय. भिंत बांधली ही, म्हणजे आता ही पुलाचं आहे काम. इथून पुढं मोठा पूल आहे आणि ही वडापुरीला जाणारा सर्व्हिस रोड आहे आता सध्या. तर आता इथं अंधारात काय दिसणार नाही म्हणून मी तुम्हाला पण आता बोलतोय. नेक्स्ट टाइम आपण येणार आहे ना ह्या साईडला, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो सगळं जिथले तिथं. अयो आता आपण गतिरोधक तर बॅग तर माझ्या मागं आहेच आहे, पण आता ॲक्च्युली काय माहिती आहे, आता सध्या आलो आता चढावरच्या आसपास आलो मी. सगळं आता हे गतिरोधक हे सगळ्या रोडला असतात ना आता, पण हे गतिरोधक लवकर निघत नाहीत. आता मी पहिल्यांदा ह्या रोडला आलोय, आता बघूया कसं कसं आहे. बघूया, जाऊया ह्याच रोडने जाऊया. कारण ॲक्च्युली काय माहिती आहे का, नको लय धोक्याला ताप करावे, मग ते त्या रोडने पण काय माहीत नाही. आता ह्या रोडने जाऊया, कारण का ह्या रोडने सगळं केलेलं आहे आणि तिथं सगळं दाखवलेलं आहे ह्या रोडने. आणि पहिल्यांदा आलोय ना ह्या रोडला मी, अजून ही रोड चालू झाला नव्हता होता एकदा आलतो, पण कुठं आलतो, अकलूजला चाललो होतो. तर चला काय दिसताना पण तुम्हाला, मग आता मी दाखवा नाही तुम्हाला काय दाखवतोय, पण आता पावसाचं पण टिपकं यायला लागले. त्या पाऊस काय आता मला घरी जास्त का भिजावंच लागेल बहुतेक.
Guys, good morning. कारण का रात्री परत जवळजवळ बारा साडेबारा तिथंच वाजले होते आणि साडेबारा मला घरी वाजला, घरी यायला साडेबारा वाजले. तिथनं परत भरपूर कंटाळा आला, त्यामुळे बरं झोपलो. काय ब्लॉगच संपवलं नव्हता. परत रात्री डाटा, कारण का पहिल्या कामाचा डाटा कॉपी केलेला का न होता का नव्हता ही काय मला काय लक्षात नव्हतं. त्यामुळे मग केला पण असेल बरं का, पण आता पण म्हटलं ती डाटा डिलीट करण्यापेक्षा कॉपी करून ठेवा, परत जर भविष्यात काय प्रॉब्लेम आला तर राडा होतो जरा, कारण अनुभव भरपूर आला मला. त्यामुळे मग आता म्हणलं हा ब्लॉग बराच मोठा झालेला आहे. ह्या ब्लॉगमध्ये जर आता काय म्हणजे मी जाताना व्हिडिओ केलेला आहे, थोडंसं तिथलं घराचा व्हिडिओ केलेलं आहे, लग्नाचा व्हिडिओ, हळदीचा व्हिडिओ केलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय थोडंसं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल एक घंटा दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.